दाताला दोन दात, टायमाचं नऊ नऊ लिटर दूध. पहिलं रो कालवड, दोन दात, टायमाचं नऊ नऊ लिटर दूध काढणार आहे. ही दुसऱ्यांदा सहा दात कालवड, दुसऱ्यांदा सहा दात कालवड. पहिल्या वेताला अठरा लिटर पिळेले, या या वेताला वीस लिटर दूध देईन ती. हे. तिसऱ्यांदा सहा दात, तिसऱ्यांदा दुसऱ्या झोप्याला बावीस लिटर पिळेल, दुसऱ्या झोप्याला बावीस लिटर पिळेल, सहा दात. तिसऱ्या वेताची सहा दात, पहिल्या झोप्याला बावीस लिटर पिळेली. आता आठ दिवस टाइम आहे ते, आठ दिवस टाइम आहे. उठ. पहिलं रो कालवड, पहिलं रो कालवड, चार दात, टायमाचं नऊ नऊ दहा दहा लिटरची क्षमता आहे. तिच्या आईचं आपण बावीस लिटर दूध काढेल पहिले.